फायर ब्रिगेड भरतीमध्ये विचारला जाणारा एक महत्त्वाचा आणि स्कोरिंगचा विषय म्हणजे Building Construction. या विषयात जर तुम्ही बेसिक समजून घेतलं तर मार्क मिळवणं सहज येतील आणि हो, हा विषय अत्यंत सोपासुद्धा आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या Mahiti two point zero या यूट्यूब चॅनलवर. आज आपण फायर ब्रिगेड भरती परीक्षेतील एक महत्त्वाचा विषय म्हणजे Building Construction यावर सविस्तर माहिती घेणार आहोत. यावर काय प्रश्न विचारले जातात, अभ्यास कसा करायचा आणि मुख्य पॉईंट्स जे लक्षात ठेवता येईल कसे शोधायचे. चला तर सुरू करूया. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अग्निशामक किंवा ड्रायव्हर ऑपरेटर या पदासाठी अर्ज केला असेल, WhatsApp ग्रुपची लिंक दिसणार आहे, ती ओपन करून तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये तुम्हाला भरती संदर्भात सगळ्या पी डी एफ व अपडेटेड माहिती मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा पहिला पार्ट म्हणजे Building Construction म्हणजे काय, सुरुवातीला हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. Building Construction म्हणजे इमारतीच्या बांधकामाची पद्धत. आता तुम्ही सर्व म्हणाल की Building Construction आणि फायर ब्रिगेडचा काय संदर्भ आहे, तर मित्रांनो हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. नंबर दोन, यामध्ये R C C, bricks work, foundation, roof यांचा समावेश असतो. फायर फायटिंगच्या दृष्टीने कोणत्या इमारतीत काय धोके असतात हे समजण्यासाठी हा विषय महत्त्वाचा आहे. म्हणजे मित्रांनो, प्रत्येक बिल्डिंगनुसार तुमचे धोके हे वेगवेगळे असतात. तर पार्ट नंबर दोन, मुख्य टॉपिक जे परीक्षेला विचारले जातात, टाईप ऑफ बिल्डिंग, आणि त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे येतात रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि पब्लिक बिल्डिंग. तर मित्रांनो, बिल्डिंगचे वर्गीकरण आपण N B C national building code यामध्ये बघितले आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन, त्यामध्ये लोड बेरिंग, फ्रेम स्ट्रक्चर. त्यानंतर बिल्डिंग मटेरियल म्हणजे बिल्डिंग बांधण्यासाठी जे मटेरियल वापरतो त्या संदर्भात, त्यामध्ये येते सिमेंट, स्टील, ब्रिक्स आणि कॉन्क्रीट. त्यानंतर मित्रांनो floor and roof, flat roof, slope roof आणि आर सी सी स्लॅब. त्यानंतर स्टेअरकेस टाईप, त्यामध्येच तुम्हाला फायर रेजिस्टंट कन्स्ट्रक्शन म्हणजे fire resistance material, fire zone आणि कंपार्टमेंट. त्यानंतर मित्रांनो बिल्डिंग हाईट आणि क्लासिफिकेशन. आता क्लासिफिकेशन आपण तर एन बी सीमध्ये बघितले आहे, नसन बघितला तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर low rise, mid rise, high rise building. आता पार्ट तीनमध्ये आपण बघणार आहोत फायर ब्रिगेडच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे. इमर्जन्सी एक्झिट किती महत्त्वाचे असतं, म्हणजे मित्रांनो इमर्जन्सी एक्झिट म्हणजे एखाद्या वेळेस जर आग लागली तर कमीत कमी वेळामध्ये आपण त्या ठिकाणाहून बाहेर कसं पडू, यासाठी तुम्हाला एक इमर्जन्सी एक्झिट दिलेला असतो. तो हॉटेलमध्ये असो का मॉलमध्ये असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो तो इमर्जन्सी एक्झिट असणं किती महत्त्वाचं आहे.
ते तुम्हाला ह्या टॉपिकमध्ये कळणार आहे. त्यानंतर फायर रेजिस्टंट मटेरियल कोणते वापरले पाहिजे, म्हणजे त्याला आग लागू नये म्हणून आपण फायर रेजिस्टंट मटेरियल वापरतो, ते कोणते वापरलं पाहिजे या संदर्भात आपल्याला सर्व माहिती घेणं गरजेचे आहे. स्मोक मुवमेंट कसा होतो इमारतीमध्ये? तर मित्रांनो, आता धूर तुम्हाला तर माहिती आहे, एका जागेवर धूर झाल्यानंतर धूर हा हवेपेक्षा हलका असल्यामुळे हा वरती जाणार आहे, हा सरळ सरळ वरती जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, जर समजा हायराईज बिल्डिंग आहे आणि जर तिसऱ्या माळ्यावर आग लागली असेल, तुमच्या घरातून धूर बाहेर पडल्यानंतर तो स्टेअरकेसने वरती जात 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 तो शेवटच्या माळ्यापर्यंत जाऊ शकतो आणि धुरामध्ये थोड्या प्रमाणात का होईना हीट असते, त्या हीटमुळे दुसऱ्या ठिकाणी आग लागण्याची शक्यता संभवू शकते. म्हणून मित्रांनो, आता फायर रेजिस्टंट मटेरियलमध्ये काय येतं की तुमच्या जो स्टेअरकेस आहे, स्टेअरकेसला तुम्हाला फायर डोअर बसवलेला असतो, म्हणजे त्या दरवाजाला एक तर आग लागत नाही आणि लागली तर ती खूप वेळानंतर लागते आणि याच्यामधली स्टेअरकेसमधली आग ही ब-, याच्यामध्ये लॉबीमध्ये पसरत नाही, त्यासाठी फायर डोअर लावलेला असतो. म्हणजे अशा प्रकारचे तुमचे जे फायर रेजिस्टंट मटेरियल आहे ते या बिल्डिंगमध्ये वापरले असतात. बिल्डिंग कोलॅप्स कधी आणि का होते, तर हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो, प्रत्येक आता थोडक्यात समजून घेऊया की बिल्डिंग कोलॅप्स कधी होते. तर मित्रांनो, आपण बांधकाम करत असताना आपण बिल्डिंगच्या आर सी सी स्ट्रक्चरमध्ये आपण काय वापरतो, त्यामध्ये आपण स्टील वापरतो. स्टील म्हणजे ज्या लोखंडीचे आपण बार वापरतो, आपण ज्या बिल्डिंगला आवश्यकतेनुसार ते वापरत असतो. परंतु मित्रांनो, लोखंड हे एक असं तापमान आहे की त्या तापमानाला वितळायला लागतं. त्या बिल्डिंगचं जे मेन स्ट्रक्चर आहे हे कमकुवत होऊन ती बिल्डिंग कोलॅप्स होऊ शकते. तर मित्रांनो, आता पार्ट चारमध्ये बघणार आहोत. आता समजा उदाहरणार्थ एका दहा मजली इमारतीला आग लागली तर त्या इमारतीचा प्रकार, वापरलेली सामग्री, इमर्जन्सी स्टेअरकेस कुठे आहे याचा अभ्यास कसा कराल. आता हेच कारण आहे की Building Construction आणि फायर सेफ्टी याची अतूट संबंध आहे. तुम्ही जर फायर ब्रिगेडमध्ये भरती होणार असाल तर इमारतीची रचना, इमर्जन्सी एक्झिट आणि त्यामध्ये धोके ओळखणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला हाच विषय जर अजून डीपमध्ये हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्हाला त्या संदर्भात पी डी एफ मिळून जाईल. परंतु मित्रांनो, या विषयावर एक ते दोन मार्काचे प्रश्न येऊ शकतात. आपण या विषयावर थोडी चर्चा केली आहे. आता मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण फिक्स फायर फायटिंग इन्स्टॉलेशन या संदर्भात माहिती घेतली. तसेच आता फायर फायटिंग इक्विपमेंट कोणकोणते वापरले जातात यावर आपण पुढील व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, आता थोडक्यात जाणून घेऊया की या विषयावर परीक्षामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जातात. एक म्हणजे आर सी सी म्हणजे काय, त्याचं उत्तर आहे reinforce concrete cement. Number दोन, लोड बेअरिंग स्ट्रक्चरमध्ये लोड कशावर घेतला जातो.
उत्तर आहे वॉल. लोड बेरिंगमध्ये हा पूर्ण लोड भिंतीवर असतो. त्यानंतर फायर रेजिस्टंट बिल्डिंगमध्ये मटेरियल कोणते वापरले जाते? त्याला तर कॉन्क्रीट. आता प्रश्न चौथा आहे, इमारतीत इस्केप रूट कशासाठी वापरले जातो? उत्तर आहे आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर पडण्यासाठी. तुम्हाला जे सांगितलं ना इमर्जन्सी ते. आता प्रश्न पाचवा आहे, फ्लॅट रूफ म्हणजे काय? यामध्ये तुम्हाला पुढील प्रश्न विचारू शकतात, तो म्हणजे फ्लॅट रूफ म्हणजे काय? त्यालाच आपण सपाट छत असे सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर हाय राईज बिल्डिंग म्हणजे किती मजल्याची इमारत? यामध्ये तुम्हाला सहा किंवा त्यापेक्षा जास्त मजली असणारी बिल्डिंग म्हणजे हाय राईज. फायर कंपार्टमेंशन म्हणजे काय? उत्तर आहे आग पसरू न देण्यासाठी विशिष्ट विभाग तयार करणे, म्हणजे आतमध्ये कप्पे तयार करणे, कंपार्टमेंट. इमर्जन्सी एक्झिटचे स्थान कसे असावे? प्रत्येक मजल्यावर आणि सहज प्रवेशजोगे म्हणजे सहज प्रवेश करण्यासारखे असावे. आता बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये वापरले जाणारे प्राचीन सामग्री कोणती? ती म्हणजे ब्रिक्स. तर मित्रांनो, ही प्रश्नसंच फायरमन, ड्रायव्हर कम ऑपरेटर अशा सर्व पदासाठी उपयोगी आहे. जर हवे असल्यास तुम्हाला जर नोट्स वगैरे हवे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपल्या WhatsApp ग्रुपची लिंक जॉईन करायची आहे, त्यावर तुम्हाला सर्व नोट्स मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.